की तुम्ही बोलताय म्हणजेच आम्ही ऐकतोय. हे एक अद्वैत एवढं आपल्याला मिळालं, एक फोकस कॉन्सन्ट्रेशन एवढं आपल्याला मिळालं, त्या क्षणाला तेवढं म्हणजे तेवढं. आणि हे प्रत्येकाजवळ असतं रे. छोट्या छोट्या मुलांजवळ समाधी आहे, फक्त विवेकानंदांजवळ थोडी नव्हती. अपने अपने एरिया में शाम के अंधेरे में, यानी शाम ढल रही है, 5, 5:30, 5:45, है ना, धुंधला अंधेरा जो है वो धीरे धीरे आ रहा है. आणि आपापल्या एरियामध्ये ग्राउंडवर पोट्टे क्रिकेट खेळून आले. बाजूने जाणारे माझ्या किंवा तुमच्या एजचे लोक जे आहेत ते त्यांना शिव्या घालू घालू परेशान, त्यांचे मायबाप जास्त परेशान की या मूर्खांना चेंडू दिसतो तरी आहे का? पण तुम्ही पण कधीतरी लहान होतात, तुम्ही पण त्या अंधारात खेळलेले आहे आणि तुम्हाला माहिती आहे की दिसतो दिसतो. कारण संध्याकाळचा अंधार असा स्विच ऑन स्विच ऑफ केल्यासारखा पडत नाही, तो असा हळूहळू हळूहळू येतो. आणि तो जसा हळूहळू येतो तशी आपली नजर आणि आपले डोळे त्याला सरावत जातात. तुम्ही 5 मिनिटं जरी ग्राउंडमधून बाहेर निघाले, पुन्हा तुम्हाला तो चेंडू दिसणार नाही. तुम्ही 5 मिनिटं जरी तुमच्या ध्येयापासून वंचित झाले, पुन्हा तुमची ती समाधी लागणार नाही. त्याच्याकरता पुढचा दिवस कांड से बास, कदाचित पुढचा जन्म उजाडावा लागेल. पण जोपर्यंत तुम्ही कंटिन्युअसली त्या कामामध्ये आहात तोपर्यंत हळूहळू येणारा हा अंधार तुमचं काहीही बिघडवू शकत नाही. तुम्हाला चेंडू दिसत असतो, तुम्ही खेळत असता. और दो दो ओव्हर की एक एक हो जाए बॉस, टेपाळणे पोट्टे रे, त्यांच्या चड्ड्यान शर्ट कुठे ते त्यांना समजत नाहीये. अरे हे टेपाळणे और दो दो ओव्हर होते ना, होते ना बेटा, अरे वाटा डबल घड़ी है ना, यही तो है जिंदगी. और ये जिंदगी बच्चों को समझी तो हमको नहीं समझी थी क्या? हम कभी बच्चे नहीं थे क्या? हम बच्चे थे तब हमारे पास ये समाधी थी. आपण जसे मोठे होत गेलो ना तस तसे बिघडत गेलो यार. चलो उस बहाने आज हम फिर से हमारे बचपन तक के अगर गए, फिर समझे शायद उस समाधि के बारे में जो कभी हमारे ही पास थी.